पेडगावच्या मैदानात काल बकासुर आणि घोटचा सर्जा ही सगळ्यांची लाडकी जोडी पळाली. सगळ्यांचं मन या जोडीनं जिंकलं, कारण पब्लिकनं पळणं एवढं सोपं नव्हतं त्या मैदानात. ती पब्लिक शिरत पळाला सगळ्यांचा लाडका बैल बकासुर. आणि नक्कीच त्या बकासूरला जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच, कारण त्या बैलाचं कौतुक करण्यासाठी शब्द नाहीत आपल्याकडे. कारण तुम्ही बघितलं, ज्यावेळेस बैल आपला पळत होता सेमीला, त्यावेळेस खाली लचकला पाय त्या बैलाचा बकासूरचा आणि पुढं थोडासा आणखीन काहीतरी लचकला, परत तो पळत तिथनं ओव्हरटॅक, सगळ्यात मोठा ओव्हरटॅक म्हणावा लागेल, कारण बकासूरचा ओव्हरटॅक आजपर्यंत एवढा मोठा बघितलेला पेडगावच्याच मैदानात बकासूरून बलमाचा ओव्हरटॅक होता, पेडगावच्याच मैदानात होता. परंतु शेजारी एक मोठी गाडी होती, एक सगळ्यात मोठा बिनजोडचा 5 वर्षाचा अनुभव, 5 वर्षाचा सलग बिनजोडचा बादशाह राहिलेला मथुर. कारण मथुरचं आव्हान एवढं सोपं नव्हतं, कारण मथुर शेजार नव्हता, पब्लिकनं नव्हता. आणि बकासूर तर पब्लिकनं पळतो, सगळ्यांना माहीत आहे पळतो, परंतु तिथं पब्लिक जास्त होतं, त्याच्यामुळे थोडंसं गाडी तोंडाला आत वडली सर्जानं आणि नक्कीच निकाल हा सामना असता. परंतु जाऊ द्या, झालं गेलं गंगेला मिळालं. आपण तयारी करूया आता पुढच्या मैदानात, माळशिरसच्या मैदानात सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि घोटचा सर्जा यांचं कमबॅक होईल आणि त्या मैदानात एक शिस्त असावी, पब्लिकला काहीतरी करावं, कारण या मैदानात खूप नाराज झाले सगळे फॅन्स, नाराज झाले बकासुर घोटचा सर्जा फॅन्स, कारण पब्लिकनं साथ नाही दिली. साथ जर दिली असती तर आपला बकासूरची हॅट्रिक कोणी नोकरी रोखू शकलं नसतं. परंतु असू द्या, जाऊ द्या, आपण नक्कीच कायम काळजात राहतील ही जोडी, कारण एक पराभव झाला म्हणून आपण या जोडीवरती नाराज व्हायचं नसतं, कारण या जोडीने सबंध महाराष्ट्राला दाखवून दिले की काय पळते ही जोडी. नक्कीच एक नशिबाचा भाग असतो होताच काल. खरंच बकासूरनं आणि घोटच्या सर्जानं त्यांच्या मालकासाठी केले, त्यांच्या फॅनसाठी केले आणि बकासूर कधीच नाराज करत नाही. नक्कीच तो पुन्हा पुन्हा उठेल आणि दाखवून देईल सबंध महाराष्ट्राला की तो तयारीतून येतोयच करून. कारण काल मैदानात जर बकासूर आणि मथुर एका सेमीत जर नसते आणि गाडी जर चुकून आतमध्ये असती ना, तर निकाल कदाचित वेगळा असता, टांग्यानंच निकाल असता. जाऊ द्या, आता काय होतं, मागचा विचार करून काहीच फायदा होत नाही. जाऊ द्या, खूप वाईट वाटतंय, कारण बकासूरची हॅट्रिक हुकली आपल्या. बकासूर आणि घोटचा सर्जा हीच जोडी पळाली पाहिजे माळशिरसच्या मैदानामध्ये. खूप आतुरता लागली आता त्या मैदानाची, परंतु तुम्ही दोघं लढला वाघानो, लढला, तुमच्या फॅन्ससाठी लढला, तुमच्या मालकासाठी लढला दोघांनो. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानासाठी माळशिरसच्या. धन्यवाद.